छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून ताटकणा अन मराठी बाणा जगतोय आज माणूस म्हणून. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून ताटकणा अन मराठी बाणा जगतोय आज माणूस म्हणून. अटकेपार झेंडा गेला शिवबा माझा होता म्हणून. गनिमांनी भेदला होता, गनिमांनी भेदला होता, महाराष्ट्र रडला होता, कारण औरंग्या आला होता मंदिरे उद्ध्वस्त करून. अन्यायाचा कहर होता, अन्यायाचा कहर होता, रयतेला वाली नव्हता, कारण हा औरंग्या माजला होता माता भगिनींची आबरू लुटून. पिडल्या साऱ्या अबला नारी, नैतिकतेचा झरा आटला. पिडल्या साऱ्या अबला नारी, नैतिकतेचा झरा आटला. शिवनेरीवर शिवबा जन्मला कलियुगाचा श्रीराम बनून.